सन 1994 पासून शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात प्रवीण लुंकड यांनी अतुलनीय योगदान दिलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली सूरज स्पोर्ट्स अकॅडमीनं राम यादव क्रीडा संकुलात उत्कृष्ट सुविधांची उभारणी केली आहे. यामध्ये 400 मीटर सिंथेटिक ट्रॅक, जलतरण तलाव, फुटबॉल आणि क्रिकेट मैदान, handball, basketball court, table tennis hall, badminton hall आणि वेटलिफ्टिंगच्या सुविधा यांचा समावेश आहे. Sports Authority of India centre सुरू करून त्यांनी खेळाडूंना शास्त्रशुद्ध प्रशिक्षणासाठी उत्कृष्ट असं वातावरण उपलब्ध करून दिलं. स्मृती मानधनासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूंच्या जडणघडणीत त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. या योगदानाबद्दल प्रवीण लुंकड यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्या हस्ते क्रीडारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार प्रवीण लुंकड यांच्या कठोर परिश्रम, दूरदृष्टी आणि क्रीडा क्षेत्रातील योगदानाचा पुरावा आहे. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळं आणि खेळासाठीच्या बांधिलकीमुळं असंख्य खेळाडूंना प्रेरणा मिळत आहे. सूरज फाउंडेशनच्या सचिव एन.जी. कामत यांनी या यशाबद्दल आनंद व्यक्त करताना श्री लुंकड यांना शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार देण्याची मागणी केली आहे. कार्यक्रमात संस्थेच्या डायरेक्टर संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, प्राचार्य अधिकराव पवार, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आणि इतर सदस्यांनी त्यांचं अभिनंदन केलं.